सोनाराकडे आपण सोनं घेऊन जातो मोडायला, त्या टायमाला नुसतं वरचा रंग बघून सोनार तर कधी सोनं ठरवत नाही, त्याला ती घासतो एका दगडावर आणि त्याच्यावर.
त्याच्या दुकानातला असलं तरी सुद्धा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो आहे तुरी गोळा करायला. काल कालच आपण तुरी गोळा करत होतो, पण थोड्या राहिल्या होत्या. तर आज जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या गोळा करायच्या. ते झालं की कागद तर आपण कालच हातरून ठेवलेलं आहे आणि आज करून घ्यायची तूर. ती आली का नाही? नाही अजून आली. मशीन येत आहे, ट्रॅक्टर मशीन न्यायची परत तिकडं. त्याच्या आधी तूर गोळा करून घेऊ. आली का ग?
आली की
काय करते?
पहिलं ही शेंगाच्या ह्याच्यावर आठवलं मला.
हां
पहिलं असले का खाली पडलेला सर्वा म्हणायचं आपण, जी खाली पडतं का त्याला सर्वा म्हणते ते.
हां
तर सर्वा याचायला मजूर यायचं पहिलं.
होय.
आणि जास्त दाट सर्वा पडलेला असला, माल पडलेला असला तर ती निमान म्हणजे दोन्ही शेतकऱ्याला एक ती वेचणारी व्यक्तीला असायची, मजुराला असायचा.
हां म मजुराला. हां हां
आता मजूर कामाला भेटा नाही, सर्वत्र आहे असा जातो शेतकऱ्यांचा.
हां नाही, सर्वत्र हाय असं जातो. आता नाश होतं यार
कुणी हा नास होतंय, कुणी भेटत नाही आता.
गव्हाचा सर्व याचायचे पहिलं.
गव्हा आमची आजी आहे ना, गव्हाचं सर्वायचं पोतं पोतं गहू करायचे आणि त्यातला
होय ना, असायचं की मला माहित आहे सर्व याचायचे.
पहिलं दाट पेरायची, पेर लय दाट असायची.
हां,
हे आता आपलं अंतर किती आहे तुरीचं बघा, हो का, एवढं अंतर आहे.
सहा सहा फूट अंतर असतं,
पहिलं नऊ इंचावर पेर असायची तुरीची सुद्धा. मग सर्व काढताना ती एखाद्या फांद्या अडकते त्यांना लय पडतं.
लय पडायचं,
सगळ्याच गोष्टी दाट असायची,
दाट असायचं.
बियाणंच लय वापरायची पहिली लोक.
पण आज वातावरण बदललेलं आहे बरं का, त्याच्यामुळं गार वारं सुटलंय. आठ फुटावर ना, ही जरा जवळ झाली थोडी आपल्याकडून तर.
हा थोडी जवळ झाली,
सहा फुटावर आहे का ग?
सात फुटावर आहे.
सात फुटावर आहे का?
हा पुढच्या वर्षी आठ फुटावर करायची.
कुठं कुठं असं शेंड राहिले ते, ही परत एक दिवस कापून काढावं लागणार आहे, तरच होईल, नाही तर नाही. वेळ चालला लय लय निवांत आहे का नाही का?
काय करायचं मग, शेती म्हणल्यावर आयुष्याला शेतीत जाणार की दुसरं
हा, काम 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 काम, कंटाळा येतो कधी कधी, नको वाटतं, पण काय करता.
कंटाळा म्हणून शेतकऱ्याला जमतंय का असं म्हणल्यावर बी अजून लोक म्हणते की सारखं जिवळताय.
हां
जाऊ द्या, ज्याही त्यालाच माहिती.
हम्म, इथनं लोकांचा विचार करायचा बंद कर.
<laughs>
कमेंट करत तर अजिबातच वाचत जाऊ नको. काय काय बहादर असे असते ते की लय जबरदस्त कमेंट करते त्या.
कमेंट वाचायच्या, कमेंट वाचायच्या, चांगली पण करणारी बरेच आहे.
हा, चांगल्या कमेंट करणारी बरीच लोक आहेत, जे आपल्याला समजून घेणारी बरीच लोक आहेत. हे बघा, आम्ही काय देव नाही, हं? तर सगळ्या म्हणजे म्हणजे देव नाही की बाबा सगळं चांगलं होणार.
त्या माणसाकडे लक्ष द्या.
लय मोठ्या चुका चुका एक दोन नाही, लय मोठ्या चुका होणार की आमच्याकडून, आम्हाला मान्य आहे की माणूस हा चुकीचाच पुतळा आहे, त्याच्यामुळे चुका तर होणारच आहे. ते समजून घेणारी माणसं पाहिजे हो, असं आहे. होय,
समजून घेण्यापेक्षा जिथं चूक झाली तिथं बोलून दाखवून पुन्हा ती शांत बसणं ह्याची खरं गरज असते. आणि काही माणसं असतात की अशी टोचवत राहतात सारखी.
त्यांना बोललो असतो बरं का,
<laughs>
पण बाकीच्यांना बी लय राग येईल.
नाही, काय कसं आहे माहितीये का, दोन माणसांसाठी अं, आपल्या शंभर लोकांना दुखवणं योग्य नाही, योग्य नाही.
मी कुणाला तसं दुखवत नाही, मी बी माणूसच आहे म्हणलं की मला सुद्धा असं बोलू वाटतं ना, कुणी मला बोललं की मलाही बोलू वाटतं की त्याला. पण कसं असतं, ही सोशल मीडियावर थोडं वेगळ्या पद्धतीनं राहावं लागतं. ही कटू सत्य आहे बरं का मित्रांनो. आणि तुम्हाला मी एक सांगतो, तुम्हाला एक खरं खरं सांगतो, सोशल मीडियावर तुम्ही जेवढी जेवढी बघताय का ती सगळी काय दुसऱ्या तांदळाची नसते, ते लक्षात असू द्या बरं का. सगळ्याच्या दिव्याखाली अंधार असतो, त्याच्यामुळं वरच्या रंगावर तुम्ही जाऊ नका. माणूस ही वेगळा, खऱ्यानेच वेगळा असतो. ज्या टायमाला तुम्हाला सोनाराकडं आपण सोनं घेऊन जातो मोडायला, त्या टायमाला नुसतं वरचा रंग बघून सोनार तर कधी सोनं ठरवत नाही.
त्याच्या दुकानातला असतो तरी सुद्धा
त्याला ती घासतो एका दगडावर आणि त्याच्यावर एक एक विशिष्ट पदार्थ लिक्विड असा सोडतो. जर सोनं असेल तर ती तसंच पिवळं राहतं, पितळ असलं तर ते निघून जातं. हे असं आहे. ज्या टायमाला तुमचं एखाद्या माणसाशी घर्षण होईल त्या टायमाला त्या माणसाचा स्वभाव तुम्हाला कळणार, तर समजणार नाही. कुणीही असू द्या, कसाही असू द्या, त्याला म्हणते ते ना फॉर्मॅलिटी, ही सगळी फॉर्मॅलिटी पाळते दुनिया आहे. मनापासनं ठराविकच माणसं असते ती की जी मनापासनं काम करते ते. त्याच्यामुळं मी माझं गुणगान कधी गात नाही आणि मला कोणी चांगलं समजू बी नका. मी आता उघड उघड सांगतो तुम्हाला. तर हे आपलं अशा पद्धतीनं तुरी गोळा करून झाले ते मशीन आणून लावायची, पण त्याच्या आधी गायना वैरण हे टाकायची राहिली, तहान लागलेले, पाणी प्यायचं. तडप राहू दे इथं, हा पाणी हे पिऊ आता. कामात वेळ गेलेला समजत नाही.
तिकडून जा,
इकडून जायचं,
ते सगळं लांडगं लागतं ते अंगाला.
चला गाई सोडायच्या त्या आणि तुरीत नेऊन बांधायच्या त्या. सोम्या आज तुरी करायच्या त्या आपल्याला आता.
आबाळ गेला आता, भ्या नाही कुठंच, काय नाही आबाळाचं.
बॅग घातलं नुसतं आबाळाने.
आबाळाने बॅग घातलं, पण बॅग घातल्याशिवाय लोक कामं उरकत नाही ते ना पटापटा.
उलटा उशीर झाला. बॅग घातलं नसतं तर कंटिन्यू काम एक एक करून रिकामं झालं.
हां होईल एक एक काम, उशीर लागेल एवढा आहे. शिस्तीत होऊन द्यायचं, लय गडबड नाही करायची. स्वाम्या लागला प्यायला. मशीन लावली व्यवस्थित आणि गट्टू मशीनीच्या खाली बसलाय. गट्टू का रे बसला तिथं? बर बर बर. काय झालं? गाय बांधल्या तिकडं तुरीत.
मग मी आणू का? तुम्ही खोंडाला बांधा, मी येळ आणि कागद घेऊन येते.
खोंडाला काय सुद्धा कुठं कुठं सुद्धा जात नाही खोंड. आता तिथं आहे ना, ते तिथंच थांबणार, तिथंच खाणार, राहू दे रिकामा त्याला.
दूध पिलंय आता.
इळा आणू आणि
मग तुम्ही जोडा जवळ, मी येळ आणि हे आणते.
काय जोडायचे,
कशाला सगळ्यांनी जायचं? नाही तर तुम्ही जावा.
काय जोडायचे
ती ट्रॅक्टरचं ते.
ती वय हो या इळा घेऊन या, कागद घेऊन या.
हा हा
हम्म या. काय झालंय गंमत हो का, हिथनं बुशकाट बाहेर पडतं ह्या हिथनं, आणि हिथल्या अजून तुरी कापलेल्या नाही त्या. तर हिथले एक चार आठ झाडं कापावे म्हणलं, म्हणजे इथं बुसकाट पडलं तर ही कापायला येईल, नाही तर परत कापाय यायचं नाही. आता मशिनीचं जोडू, ही जोडावं लागतं आता. ही मशीन आणि ट्रॅक्टरचं ही मधला दुवा. मागं कागद हातराय चालू आहे आता, म्हणजे तुरी त्याच्यावर पडतेल आहे. ए धरू लाग की सुचिता, धरू लाग. आणि हे आपण अशा तुरी कापल्या इथं, इथं ढीक पडेल सगळा बुसकाटाचा, ह्याच्यातनं जे येतं बुसकाट ते धरा उभा हातरा. परत तुरी पिशव्या लावल्या तरी चालतंय बरं का, पण पिशव्या काढायला परत ताप होतो लय.
पिशव्याच लावायच्या त्या, पुन्हा भरावं लागतं, त्यापेक्षा सरळ लावलेल्या परवडल्या पिशव्या.
तर झाले आपले तूर करून, एवढं झाले बाचके, तरी अडीचच्या पुढं आहे.
अडीचच्या पुढे भरेल वाटतं.
हां बरं
अजून अडीच तर होईल की इकडं.
चला मग नेऊ घेऊ ही पटकन आता.
हा हा
हां पाणी पिऊन येऊ गड्या मग आता घरनं.
पाणी पिऊन यायचं.
हां मग कसं दावी फिवी आणावं लागतील त्याला, ते ट्रॅक्टरला मागं बांधायला.
चला पाणी पिऊन येऊ. चालतंय की.
गाडा आणू सरळ. हां
हो ये.
काय म्हणला? चला हे ब तोंड लावू की आता, गच बांधायचं ना?
तोंडा नाही ग, बांधायची चोळ्या केल्या की टाकल्यात प्रत्येक पोत्यावर.
हां गच बांधून जाऊ. चला बाब, गाडा आणलाय आपण न्यायला आता.
चला चला.
किती राहिले ती का पोते अजून?
ठीक आहे, एवढं दोन तीन राहिले ते गच बांधायचं टाकायचं.
ठीक आहे. अर्धे अर्धे भरले ती पिशवी आहे त्या कुचक्या.
सगळंच गळगळ चालू आहे.
गळगळ काय आता नवीन आणलेल्या पिशव्या सुद्धा दोन फाटल्या, त्याला काय करायचं?
बरं नवीन आणलेल्या पिशव्या झाल्या संपल्या?
संपल्या की. हा
बर घे की सुतळे घे, हे आणि हे दोन दोन बांधून टाक. झालं, पोती टाकली. ए बरं जाऊ का मग? काय न्यायचं का दुसरं? काय नाही ना?
अरे कागद न्यायचाय पण आता आणते कागद.
का आणते तू कागद? हां, दोघी जणी या घेऊन.
बर उतरायला बी लागते माणसं इथं, माणसं उतरायला बी लागते.
चला मित्रांनो. हा हाय की या की तुम्ही मग. हे यार काय झालं ट्रॅक्टरला?
अरे बापरे बाया,
बघ तिला पाणी पाच पिऊ दे शांत. त्यात पाणी नसलं तर इकडल्या मोटरच्या पडात पाच तेवढं. तर मंडळी मोटर चालू केली आता ह्याच्यावर. आणि पाणी पाणी काय आहे ना याला का? बंद पडली काय? बंद पडली आहे मोटर. अगं पाणी ये नाही, बंद पडली की बघावं लागेल काय झालंय नेमकं.
आता ती फ्यूज मागं खाली उडवती म्हणल्यावर.
बर आता मी आलो इकडच्या शेतात. इकडे तुरी करायच्या त्या आपल्या, आणि हार्वेस्टरने करायच्या त्या तुरी. आई आली तिकडनं.
आलोय की तिकडे आलोय.
मशीन आलं नाही अजून?
हाय ती आपतीच आहे ती.
या लागली, आली वाट.
आली का? बरं बरं, मी आलो टाईम आला मग. काय लय वेळ लागेल तरी दोन तास लागतील अजून मग.
हम्म दोन तास लागतील की अरे. बघ की जरा उशिरा आली, दोनला येतो म्हणली होती, लय उशीर केला यायला.
बर काय करू तो? बसू का घरी मी?
हा कुठं तिकडं काय आहे आता, हिथं मशीन यायची, हिथनं चालू व्हायची.
बसू घरी? घरी इकडं? बर ट्रॅक्टर बाहेरच लावलाय.
हं, बरं केलं बाहेर चालू.
अगं पण सगळं खरं माझी कुऱ्हाड आणायची विसरली अगं आहे.
हा अजून राहिले झाड तोडायचं, तोडलं की
तोडलं का?
दावा मुगाला दावा आणला का?
नाही बाबा,
हाय का ते?
काय माणूस आहे रे.
मला कुठं सांगितलं मुंग्याला दावा आणायला?
आणा सांगावं लागतं का ही गोष्ट?
तुला माहित आहे ना पोती न्यायची
पोती न्यायची ती म्हणल्यावर अवघड आहे गड्या आहे.
बरं बघू गाडीवर जाऊन आणीन.
गाडीवर जाऊन आणतो.
हां
कुठं आणतो आता?
गावातल्या घरात असेल की दावा?
गावात का नको दावा आहे तेव्हा.
नाही का? बघू ना तर पिंट्याला धरायला माग. होय माग बसायचं असं धरून आवळून, पुती पडून द्यायची नाही ती गाड्यातनं मागणं.
काय बसायचं
अरे दावा आणायच नव्हतं होय तुला पण.
काय तसं असतं काय गाडीवर न्यायला येत असते तुम्ही साहेब भाऊ.
येड्यावानी काहीतरी बोलतो.
तर ही ही एक तुकडं झालं आपलं जवळ दोन तीन एकराचं. त्याच्यात आता तुरी टाकणार आहे ते. कागद हातरलाय खाली, त्याच्यावर तुरी जाळ टाकतील आता. हम्म. नाही येतो मी तिथे.
हम्म
चांगली होती नाही का? कुठं लई डाळ झाली नाही तेवढी तेवढी होणारच की मग डाळ.
नाही, चांगलं आहे, काय बरं आहे, काय अडचण नाही. अशी पोती भरायला चालू केलंय आता, अंधार पडलाय आणि आम्ही सगळेजण पोती भरतोय. आई भरून देते या. अंधारात काय दिसा नाही आता. तिकडं आपला ट्रॅक्टर उभा आहे,
दादा, सगळं जायचं नाही लागाय काय?
जाईल की?
काय जातं?
हा नाही जाणार, बरं बघू काय असेल ते असं. तात्यामध्ये ते गाडी एका टायमाला सगळं जाणार नाही, जाईल जाईल.
चल, सुपण कुठं आहे?
तर गाडी आणली आपण इकडं भरून.
पिशवी द्यायची का तुला?
हा हां दे की.
पिशवी.
आता ट्रॅक्टर इथंच लावायचा आणि सकाळच्याला येतो.
चावी कुठं आहे त्याची?
कशाची ट्रॅक्टर चावी काढून देतो की तुम्हाला.
ट्रॅक्टरची.
चावी काढून दे.
हां चावी काढून देऊ तात्यांना. आणि आपण ह्या बारक्या गाडीवर ह्या बारक्या गाडीवर जायचं.
उद्या ताईची बघायची. पोरग नगरपालिकेत कामाला आहे की.
काय म्हणले?
झाला मी पेंडी टाकते
हां दे की, दे. काय नेट ठेव की पिशवीत पेंडे.
आता.
येतो उद्याच्याला मग सकाळी.
कोथिंबीर आहे का तुम्हाला?
कोथमीर देऊ का?
असेल तिथं कोथिंबीर थोडी थोडी.
कोथमीर आहे की लागली की ना?
हां आज जेवणामध्ये वरण, भाकर, तोंडी लावायला कांद्याची पात, तिकडं
हां बरं.
वरण भात आहे,
मुळा आहे, पण मुळा खायचा नाही रात्रीच्याला, दुसरं काहीतरी घ्या.
बीट आहे की, बीट आहे की.
गाडी लावली तशीच तिथं आणि आलो, ट्रॅक्टर तिथंच लावला. तूर तुरीची तुरीत वरण आहे का?
थोडस एक मुठभर टाकली, नाही तर मग मुगाची डाळ आहे.
बर, पोच पोच द्यायची, पोच. हां ते पोच दे, पोच नीट.
थांब.
छाती छाती फुगली पाहिजे. फुगव फुगव फुगव, छाती फुगव. अरे कसा भारदस्त गडी दिसला पाहिजे त्याच्या मायेला. छाती फुगव.
अगं, थांब रे, काढायचं.
निघली बघ.
अरे हस की जरा.
स्माईल थोडे. छाती तर असं थोडासा असा गडी गडीत वाळला आहे तर काय बोलून उपयोग आहे.
असं नाही करायचं येडपट. कसं करायचं? किती दिसते असं. हात नीट ठेव की.
नीट भारदस्त गडी दिसला पाहिजे रे. मिशावर असा ताव मार एकदा थोडा.
बघ कसं दिसते.
ए, अगं काय?
अरे तू तसाच दिसतोय, तिने काय करायचं आता रे? हा
नाही नाही, आईच्या मोबाईल चांगलं.
हा फोटो चांगला आला नाही म्हण की. हा
काय बाय?
काय लागा.